आणि एक आपल्या ह्या मार्गे. आता सिद्धीला काय वाटलं, शिवाजी महाराज पलीकडेच गेले चौक्याकडे. तर मग ते सैन्य घेऊन कुठे गेले? चौक्याकडे गेले आणि ती शिवाकाशीची पालखी त्यांनी पकडली. परंतु शिवाकाशीद हा शिवाकाशीद आहे, शिवाजी महाराज नव्हे. शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष पाहणारा, ओळखणारा आणि एकदा आमने सामने त्यांची भेट झालेला अफजल खानाचा मुलगा फाजल खान तिथं उपलब्ध होता. फाजल खानने सांगितले, शिवाजी महाराज नाहीये, शिवाजी महाराज हो ही नहीं सकते. मग काय झालं, शिवा काशीदला तिथं मारण्यात आलं आणि शिवा काशीद शिवाजी महाराजांचे कपडे घालून तिथं काय झाले, शिवाजी महाराजांच्या प्राणांचं संरक्षण करण्यासाठी शहीद झाले. मग आता परत सैन्य निघलं शिवाजी महाराजांच्या पाठीमागे, जे आपलं आता आलो का या रस्त्याने शिवाजी महाराजांची पालखी निघाली होती. आता त्यांच्याबरोबर फक्त 600 सैन्य होतं. किती सैन्य? 600. शिवाजी महाराजांचे जे गुप्तहेर प्रमुख होते, काय नाव होतं त्यांचं? गुप्तहेर प्रमुख कोण होते? सगळ्या बारीक सारीक खबरा काढत होते, गुप्तहेराचे प्रमुख होते. कोण होते?
बहिर्जी.
शाबास. कोण होते?
बहिर्जी.
या बहिर्जीने काय केलं होतं, अगोदरच गुप्त रस्ता काढला होता आणि ह्या रस्त्याने आपल्याला जायचंय आणि मग शिवाजी महाराजांची पालखी त्या रस्त्याने निघली. परंतु पाठीमागून सिद्धी जोहर, त्याचा जावाई, असे सगळेजण 10,000 सैन्य चालून येते. हे कोणी ओळखलं? बाजीप्रभू देशपांडेंनी ओळखलं. आणि ती बांदलाची सैन्य, आता 10,000 सैन्य वर्सेस 600 सैन्य असा सामना होऊ शकतो का? नाही. शिवाजी महाराज पकडले जातील. आणि पन्हाळगड जो म्हणता तुम्ही कसा होता माहितीये? आपल्या शाळेजवळचा. आणि विशाळगड कुठं होता? तुम्ही इकडे वाघुळ्याची शाळा पाहिली का? ह्या वाघुळ्याच्या शाळाजवळ कोण होता? विशाळगड होता. म्हणजे आपल्याला हा पूर्ण पावनखिंड ओलांडून त्या शाळेच्या ठिकाणी जाणं होतं. नानाच्या सगळ्या शाळा ज्या आहे अशा आहे की जसे शिवाजी महाराजचे गड होते, आहे की नाही? सगळे दऱ्या खोऱ्यात वेगवेगळ्या ठिकाणी, एक डोंगराच्या ह्या बाजूला, एक डोंगराच्या त्या बाजूला. आपली शाळा म्हणजे पन्हाळगड आणि वाघुळ्याची शाळा म्हणजे काय? विशाळगड. मध्ये काय आहे? हा डोंगर आहे. मध्ये हा डोंगर होता.
पावनखिंड.
आणि अशीच ही पावनखिंड ओलांडून शत्रूला पलीकडे येणं होतं. शिवाजी महाराजांनी सांगितलं, आपण एकदा डोंगर जर ओलांडला तर हे सैन्य आपल्यावर चाल करू शकत नाही, आपण नव्या गडावर जाऊ. मग इथे बाजीप्रभू स्वतः उभे राहिले 300 सैन्य घेऊन. आणि 300 सैन्य कोणासोबत दिलं? शिवाजी महाराजांसोबत. मग बाजीप्रभू अशा ठिकाणी लढे. पहा, इथून शत्रू.